नमस्कार, राम राम मित्र. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनपासून ते तेलगाव या रेल्वे स्टेशनपर्यंत होत असलेल्या चालू कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. मित्र, हे वडवणी या रेल्वे स्टेशनपासून हे तेलगाव या रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा रेल्वे मार्ग बघत आहोत आपण. तर आज आपण या ठिकाणापासून ते या साईडने तेलगाव या रेल्वे स्टेशनपर्यंत होत असलेल्या चालू कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग समोर होत असलेल्या चालू कामाचा आढावा पाहू. मित्र, हे आपण समोर आलेलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकता, या साईडला हा, या साईडला दोन आणि हा जे मेन जे रेल्वे रूळ आहोत, हा मेन रेल्वे रूळ आहे. हा सरळ तेलगाव या रेल्वे स्टेशनकडे सरळ जाणारा हा रेल्वे रूळ आणि या साईडला दोन रेल्वे रूळ आहेत. या ठिकाणी हे पण रेल्वे रूळ या इथं कनेक्ट झालेले आहेत, हे बघू शकतात. आणि हा पूर्ण रेल्वे रूळ समोर तेलगाव या दिशेने जात आहे. चला तर मग मित्र, समोर झालेल्या कामाचा किंवा होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला मित्र, हे आपण वडवणी या शहराच्या बायपासला आहोत आणि या इथपासून हे खाली या साईडला हे बघत आहोत. या साईडला पण खूप असं काम झालेलं आहे आणि या ठिकाणी पण हे पूर्ण रेल्वे रूळ आणि या ठिकाणी आतरण्यात आलेला आहे आणि हे या ठिकाणी हे इलेक्ट्रिकल लाईट अजून फिट करायची राहिलेली आहे. हे या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत. चला तर मग मित्र, आपण वडवणी या शहराच्या पुढं जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर. या अशा प्रकारे हे वडवणी हे शहर आणि या समोर जाऊन आपण आढावा घेणार आहोत. मित्र, हे वडवणी या शहराचा पासून ते समोर हे आपण आलो आहोत आणि हे समोर या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा घेत आहोत. मित्र, हे अशा प्रकारे हे आपण वडवणी शहर झाल्याच्या नंतर जो रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे, शहराच्या बाहेरील कामाचा आढावा घेत आहोत. मित्र, अशा प्रकारे या व्हिडिओवरती म्हणजे कनेक्ट राहा, जेणेकरून पुढील अपडेट चालू राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून वडवणी ते तेलगाव या मार्गावरील चालू कामाचा आढावा बघत आहोत आपण. हे अशा प्रकारे या ठिकाणी हे काम झालेलं आहे आणि असंच समोर आपण आता या ठिकाणापासून समोर अगदी एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती एक गाव आहे बाहेगाव म्हणून. या गावालगत जो रेल्वे रोड आतरण्याचं किंवा इतर रेल्वेचं काम झालेलं आहे हे पाहणार आहोत मित्र. हे बघू शकतात या ठिकाणी अजून जे इलेक्ट्रिकल पोल या ठिकाणी बसवायचे राहिलेले आहेत आणि ते पण लवकरच होतील. या ठिकाणच्या कामाला वेग येईल हे या ठिकाणी दिसत आहे. मित्र, हे Raimo railway station, Beed railway station, तसेच वडवणी railway station, Sirsala railway station आणि त्यानंतर परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकतात मित्र. चला तर मग समोर या ठिकाणापासून समोर एक बाहेगावान गाव आहे, या इथपर्यंत किंवा बाहेगावान या इथून पुढं बी झालेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग समोर झालेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे आपण बाहेगावान या गावालगत जे काम चालू आहे रेल्वे रूटचं ते आपण बघत आहोत आणि समोर अगदी या इथपासून आता आपण हे अगदी बाहेगावान या गावालगत आहोत आणि अगदी या बाहेगावान या गावापासून अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरवरती मोरवड हे गाव आहे आणि आता आपण या ठिकाणापासून ते मोरवड या दिशेने झालेल्या किंवा होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. चला तर मग समोर मोरवड या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा घेऊ. आणि मित्र, तुमच्या काही सूचना आणि कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्र, असंच व्हिडिओ समोरील जो कामाचा आढावा पाहायचा असेल तर कनेक्ट राहा, जेणेकरून आज आपण वडवणी ते तेलगाव या मार्गावरील जे काम चालू आहे चालू कामाचा आढावा घेत आहोत. चला तर मग या साईडला पण समोर आल्याच्या नंतर बघत आहोत की या ठिकाणी इलेक्ट्रिकल पोल आणि अजून बरंच काही काम या दिशेला राहिलेलं आहे, ते लवकरच होईल. आणि असंच आपण आता मोरवड या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, हे आपण बाहेगावान या ठिकाणापासून समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत.
मित्र, या अशा प्रकारे आपण मोरवड या गावालगत आलो आहोत, बाहेगाव या गावापासून. आणि हे या ठिकाणी आल्याच्या नंतर हे या ठिकाणी खडी टाकण्याचं काम चालू आहे, हे बघत आहोत. आणि हे अगदी हा जो ब्रिज आहे हा मोरवड या गावाला जोडणारा हा ब्रिज, या ब्रिजचं काम थोडं राहिलेलं दिसत आहे. आणि या साईडला हे मोरवड हे गाव आणि या ठिकाणापासून आपण समोर जाणार आहोत. हे आपण समोर जाणार आहोत. या ठिकाणी पण पूर्ण रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालं आहे आणि खडी टाकण्याचं काम चालू आहे. हे या ठिकाणी हे खडी भरताना दिसत आहेत आणि ही खडी घेऊन या ठिकाणी हे टाकत टाकत येत आहेत. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी पण हे इलेक्ट्रिकल पोल उभे करायचे राहिलेले आहेत, हे बघू शकतात. काम अगदी प्रगतीपथावर दिसत आहे आणि लवकरच होईल असे चान्सेस दिसत आहेत. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, नुकतीच वडवणी या ठिकाणी 10/12/2025 या दिवशी CRS test चाचणी झालेली आहे आणि लवकरच या ठिकाणी अजून रेल्वे चालू होईल असे चान्सेस दिसत आहेत. मित्र, मोरवड नंतर आपण हिवरगव्हाण या गावाजवळ आलो आहोत आणि या ठिकाणी हे जे काम आहे हे बघत आहोत. मित्र, हे समोर मोरवड हे गाव होतं आणि त्याच्या समोर हिवरगव्हाण हे गाव आहे. या गावालगत जे काम झालेलं आहे आणि चालू काम आहे हे आपण पाहत आहोत. मित्र, हे अशा प्रकारे आपण हिवरगव्हाण या गावापासून तेलगाव या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा घेत आहोत. मित्र, या ठिकाणापर्यंत आपण आढावा घेतलेला आहे आणि या इथपासून ते तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणापर्यंत आपल्याला पूर्ण चालू कामाचा आढावा घ्यायचा आहे. आज बघत आहोत या ठिकाणी हे समोर या इथपर्यंत हा रेल्वे रोळ आतरण्याचं काम झालेलं आहे आणि या इथं हा एक पुलाचं काम राहिलेलं आहे, जो की या ठिकाणी हे भरावा करत आहेत पुलाचा आणि राहिलेलं काम पण लवकरच करतील असं दिसत आहे. या इथपर्यंत रेल्वे रूळ हातरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि समोर पण रेल्वे रूळ हातरण्याचं काम कुठवर झालेलं आहे हे बघणार आहोत. चला मित्रो, या अगोदरचे आपण व्हिडिओमध्ये काही जणांच्या कमेंट्स आलते की पूर्ण या दिशेच्या कामाचा आढावा दाखवत, सर्वांच्या सूचनाचं आपण गांभीर्य लक्षात घेऊन या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत. हे अशा प्रकारे बघत आहोत. या इथपर्यंत हे रेल्वे रोड हातरण्याचं काम झालेलं आहे आणि समोर जाऊन आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा अजून आढावा घेणार आहोत. चला मित्र, हे हिवरगव्हाण या गावापासून समोर हे आलो आहोत आणि हे समोर बघू शकतात, या इथं कनेक्ट करायचं राहिलेलं आहे. हे लवकरच कनेक्ट होईल आणि या इथून हे समोर कनेक्ट झालेलं आहे आणि हे असंच समोर या इथं 1 किलोमीटर इथंपर्यंत झालेलं आहे आणि याच्या समोर एक ब्रिजचं काम चालू आहे आणि या इथपासून हे 2 किलोमीटर रेल्वेवर कनेक्ट करायचं राहिलेलं आहे. चला तर मग समोर खोदकाम चालू आहे, या ठिकाणापर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा बघू पुढे. चला, हे अशा प्रकारे तेलगाव या रेल्वे स्टेशनकडे हे या ठिकाणी हे खोदकाम होत आहे आणि या लगत हे इथे एक ब्रिज आहे, या ब्रिजचं काम चालू आहे आणि हे पण लवकरच होईल. या ठिकाणापासून इथे 1.5 ते 2 किलोमीटर अंतरपर्यंत हा रेल्वे रोड अटॅच करायचा राहिलेला आहे, लवकरच होईल असे चान्सेस दिसत आहेत. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा. आता जो आपण ब्रिज बघितला आहे, ज्या ब्रिजचं काम चालू आहे, हा ब्रिज समोर या इथे दिसत आहे आणि या ब्रिज पासून समोर आपण आलो आहोत उपळी या गावालगत. अगदी उपळी या गावाला जोडणारा एक ब्रिज आहे, जे आपण आता समोरून या दिशेने जात आहोत आणि हे उपळी या गावाला जोडणारा हा ब्रिज आहे, हा महत्वाचा असा ब्रिज आहे. आणि या ब्रिज पाशी जे काम चालू आहे, या ब्रिजचं अर्धवट काम झालेलं आहे आणि समोर हा रेल्वे रोड आतरण्याचं काम झालेलं आहे आणि खडी पण आलेली आहे आणि समोर इलेक्ट्रिकल पोल या ठिकाणी पण बसवायचे राहिलेले आहेत. असं या कामाचा आढावा घेत आहोत. आणि मित्र, समोर आपण उपळी या गावाला जो धरण आहे, या धरणावरती एक उपळी या नदीवरील जी कुंडलिका नदी आहे, या कुंडलिका नदीवरील एक ब्रिज आहे. तो ब्रिज अगदी खूप मोठा असा ब्रिज आहे आणि या ब्रिजच्या दिशेने पण काही काम झाले आहे की नाही हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्र, परत एकदा सांगतो की आपण वडवणी रेल्वे स्टेशन ते तेलगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणच्या कामाचा आढावा बघत आहोत. मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या पुन्हा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एकदा कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे आपण आज या ठिकाणी हे कामाचा आढावा घेत आहोत. चला तर मग आपण आता उपळी या दिशेने जो कुंडलिका नदी आहे, या कुंडलिका नदीवरील जो ब्रिज आहे, या ब्रिजच्या दिशेने झालेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग समोर जाऊन या ठिकाणी झालेल्या कामाचा आढावा बघू. मित्र, या ठिकाणी पण कामाला वेग दिसत आहे आणि समोर हे काम करताना दिसत आहेत. चला तर मग जो ब्रिजचं काम राहिलेलं होतं त्या ब्रिजचं काम झालेलं आहे की नाही समोर पाहणार आहोत. मित्र, ह्या पुलाच्या समोर जे की 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर रेल्वे रूळ अजून आतरायचा राहिलेला आहे, ते पण आपण पाहणार आहोत. चला तर हे अशा प्रकारे तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या दिशेने हे या ठिकाणी हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम राहिलेलं आहे. चला तर मग समोर कुंडलिका नदीवरील जो ब्रिज आहे या ब्रिजच्या ठिकाणी जाणार आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हे अशा प्रकारे या ठिकाणी कनेक्ट करायचं राहिलेलं आहे. हे असं मित्र, हे समोर ब्रिज कनेक्ट करायचं राहिलेलं आहे आणि हे पण लवकरच होईल दिसत आहे. अशा प्रकारे आपण कुंडलिका या नदीजवळ आलो आहोत. या नदीवरील हा ब्रिज राहिलेला आहे आणि हे या खूप मोठा असा हा ब्रिज आहे. या ब्रिजचं काम या ठिकाणी राहिलेलं आहे. या अशा प्रकारे आपण या साईड व्हिडिओ घेत आहोत. चला तर मग समोर अजून हे उपळी या नदीवरील हा ब्रिज आणि या ब्रिजच्या दोन्ही साईडचं काम चालू आहे. हे तेलगाव या साईडचं आणि हे वडवणी या साईडचं हे साईड पट्ट्या पॅक करायचं काम चालू आहे. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, हे तेलगाव या साईडला पण बघू शकतात, हे भरावा चालू आहे हे अशा प्रकारे. आणि या साईडला हे तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या दिशेने आपण जात आहोत. मित्र, हे आपण ब्रिजच्या पुढे आल्याच्या नंतर ही या दिशेला ही खडी आतरण्यात आलेली आहे आणि आपण जात आहोत तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या दिशेने. चला तर मग मित्र, समोर अजून होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, हे अगदी समोर थोडा अंतरावर आल्याच्या नंतर 1 किलोमीटर अंतरावर आल्याच्या नंतर हा रेल्वे रोड या इथून तेलगाव या रेल्वे स्टेशन दिशेने आतरण्यात आलेला आहे. समोर आपण अजून जाणार आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. चला तर हे अशा प्रकारे समोर पण हा रेल्वे रोड हातरण्याचं काम झालेलं आहे, हे आपण बघू शकता. हे असंच काम समोर तेलगाव या रेल्वे स्टेशन पर्यंत झालेलं आहे असं आपण बघणार आहोत आणि आपण तेलगाव रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. या ठिकाणी खडी आलेली आहे.
चला तर मग समोर या ठिकाणी कुठपर्यंत हे काम झालेलं आहे हे पाहणार आहोत. हे अशा प्रकारे या इथपर्यंत आलो आहोत आणि या इथपासून पाठीमागे 1 किलोमीटर अंतरापर्यंत हा रेल्वे रोड कनेक्ट करायचं आणि काम राहिलेलं आहे. या ठिकाणी हा एक ब्रिज राहिलेला आहे, हे बघू शकता हा एक. आणि या इथून हे असं बघू शकतात, या साईडला हे तेलगाव हे रेल्वे स्टेशन आहे आणि समोरचं एक ब्रिजचं काम अर्धवट झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे, ते पण लवकरच होईल. आणि याच्या समोर अगदी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर तेलगाव रेल्वे स्टेशन आहे. या इथपर्यंत झालेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर हे मित्र, या इथं आल्याच्या नंतर हे बघू शकतात, हा एक ब्रिज राहिलेला आहे आणि असं समोर काम राहिलेलं आहे. चला तर मग समोर पाहू राहिलेल्या कामाचा आढावा. आणि मित्र, शेवटी आपण तेलगाव या रेल्वे स्टेशनच्या जवळ आलो आहोत आणि हे बघू शकतात या ठिकाणच्या हे कामाचा आढावा. हे ब्रिज बघितलं, या ब्रिजच्या पासून हे या ठिकाणी नाली झालेली आहे आणि हे काम राहिलेलं आहे. हे असं करत करत आपण तेलगाव या रेल्वे स्टेशन पर्यंत आलो आहोत आणि आपण आज वडवणी रेल्वे स्टेशन ते तेलगाव रेल्वे स्टेशन या दोन्हीच्या मधले जो कामाचा आढावा घेतलेला आहे. आणि मित्र, निश्चित होईल जो राहिलेला आहे. मित्र, आशा करतो की या व्हिडिओला खूप अशा लाईक्स येतील आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत हे पण वाढतील. आणि या ठिकाणच्या व्हिडिओला पूर्णविराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.